Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर इथे जिजू आलेले आहेत टिफिन घेऊन. आज रोशू त्यांनी इडली बनवली, तर तिने आमच्यासाठी पण सगळ्यांसाठी टिफिन पाठवला आणि जियाना मॅडमला असं वाटलं जिजू बाहेर चालले.
चला, वाटत आहे का तुला वन झिरो वन टेम्परेचर आहे म्हणून? चला म्हणते फिरायला चला.
एव्हर रेडी असते आपल्या मम्मासारखी,
हो, हे नक्की
तसंच पाहिजे ना.
तसंच पाहिजे. चलायचं आबाकडे चलते, आपल्या त्याच्यात आहे ती. चला तर आम्हाला बँकमध्ये सुद्धा काम आहे अँड तिला क्लिनिकमध्ये घेऊन जायचं.
हिचे उद्योग बघा, एकशे एक टेम्परेचर आहे मॅडमला. जियाना
मग कशी पण एक वेळ थांबली होती.
जियाना भंडाऱ्याला जायचं, आजीकडे जायचं का जियाना? जायचं आजीकडे? सर आता आम्ही जातोय जियानाला घेऊन हॉस्पिटलमध्ये. मग माझंही हॉस्पिटल आहे आणि बँकेचे एक दोन कामं आहे, ते करून मग येऊ. हिला बघून कोणी म्हणेल का हिला ताप आहे? हा प्रणव, हा.
हम्म.
आणि इथे मी विचार करते भंडाऱ्याला जायचं की नाही जायचं. नाही नाही जायचंय तुला आजीकडे, नाही जायचंय भंडाऱ्याला? छाया आजीकडे जायचंय? येस, तर ऊन खूप आहे, तुम्ही पण बाहेर घेऊन जाऊ नका लेकरांना आणि तुम्ही पण अवॉइड करा जर पॉसिबल असेल तर. Because त्या दिवशी मी जेव्हा तिला उन्हात घेऊन गेली त्याच दिवशी तिला लू लागली आणि संध्याकाळी आम्ही तिला पाण्याच्या टॅ टँकमध्ये तिला खेळू दिलं, तर ते झालं थंड गरम, त्याच्यामुळे तो ताप येतोय कंटिन्यू सारखा.
खेळू दे.
आणि येस, तर आता एक एक गार्ड ताई मी आली होती, ते मला बोलल्या की लू लागली तर हॉस्पिटलमध्ये नाही घेऊन जायचं मॅडम, <laughs> उस पे उसका घर पे इलाज करना पडता है. पण आता आपण हे सगळं काही आपला विश्वास नाही आहे पण त्या गोष्टींवर, पण आपल्या पॅरेंट्सनी तेच केलेलं आहे, तेच केलेलं आहे.
तेच केलेलं आहे.
झाडून झाऊ वगैरे काढून द्यायचे. इवन हे आमच्यासोबत पण झालेलं आहे, आमची आजी काढून द्यायची ते सगळं.
तिला पण आता मी थंड पाण्याने पुसलं ना, ती आता थंडी झाली.
हां, थंडी झालं, बॉडी एकदम थंडी झाली ती.
हा, तर बॉडी टेम्परेचर डाऊन करते.
हम्म हम्म
असं दोन तीन वेळा करा मग दिवसात.
हां, सकाळ संध्याकाळ बोलले मला.
हा,
जियानाला एकशे एक एकशे दोन असा टेम्परेचर आहे. मेडिसिन दिली की लगेच तो नॉर्मल होतो. आणि मग पण ती खातपीत आहे, सगळं व्यवस्थित आहे तिचं, खेळणं सुरू आहे, सगळं व्यवस्थित आहे. माझं तेच सुरू होतं भंडाऱ्याला जायचं की नाही जायचं, because अशा वेळेवर प्रणव पण सोबत पाहिजे. <laughs> Because आतापर्यंत आपण असंच एकट्याने असं मॅनेज नाही केलं ना, आम्ही दोघंही सोबत असंच असतो.
पार्टनरशिप.
तर येस, बघते पण तिथे जियाना विहिका पण आहे, तर मे बी दोघी जणी छान खेळेल. आणि मला लवकर जाऊन लवकर यायचं आहे, because इकडे पण भरपूर कामं आहेत, भरपूरशा गोष्टी आहेत ज्या स्टार्ट करायच्या आहेत, ज्या इतक्या दिवसांपासून पेंडिंग होतात. जसं सगळ्यात फर्स्ट नंबरवर आहे माझी जिम. <laughs> मस्त वेट पुट ऑन झालेलं आहे माझं, तर म्हणूनच मी घाई करत आहे की लवकर जाऊन लगेच आठ दिवसात परत येईल, जेणेकरून मी माझे जिम स्टार्ट करू शकेल. येस, चला मग इथून पुढचे व्लॉग्स तुम्हाला आता घरचे राहतील, माझ्या माहेरचे. तर जेवढं पॉसिबल होईल तेवढं शूट करेल. तसं तर मी आरामाला चाललेली आहे, <laughs> पण शूट करेल तिथले, तिथे आम्ही जिथे जिथे कुठे फिरायला जाऊ, ज्यांना भेटू, जे आमच्या घरी येईल, सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करेल. तर येस, चला मग रोशुताई पण आज सोबतच येणार आहे. मम्मी आज आम्हाला घ्यायला येणार आहे चौघांना, रोशुताई, मला, जियाना आणि विहिकाला. मम्मी आम्हाला घेऊन जाईल भंडाऱ्याला. आम्ही रोशुताई पुढे राहणार आहे काही दिवस आणखी, मी आठ दिवसातच परत येईल. तर चला मग, तू घ्यायला येशील ना मला
येस, मी तर जाऊच नको म्हणत आहे, बट जाऊ दे, हिची इच्छा आहे.
प्रणव? आठ नाही, माझी इच्छा पण आहे आणि मी बोललेली आहे प्रणव खूप दिवसांपासून की येईल येईल, तर म्हटलं चला जाऊन येतो.
ठीक आहे, ये जाऊ. येतो मग या सॅटर्डेला. काय
चालेल, आठ दिवस होतात तसे खूप, चालेल पाच दिवसही चालेल.
पाचच दिवस उघडेल का?
जियानाला देते आईबाबांकडे, because जियानाच्या हॉस्पिटलमध्ये वेळ आहे. बाबा आले तिला घ्यायला. हा ना, किती आनंद होतो मला. येस, तर जियानाला दिलाय आईबाबांकडे, because जियानाला अर्धा तास वेळ आहे, तिच्या हॉस्पिटलला सर यायचे आहे. तोपर्यंत मी माझं हॉस्पिटल करून घेऊ आणि आमचे जे बँकचे कामं आहेत आम्ही ते करून घेऊ. मग जियानाला घेऊ आणि परत हॉस्पिटलमध्ये जाऊ आणि मग घरी जाऊ. येस, तर मम्मीचा कॉल आला होता, मम्मी इव्हनिंगपर्यंत येणार आहे. तर इव्हनिंगला मी पण भंडाऱ्याला जाईल आणि प्रणव राहून जाईल एकटा.
रडतो आज मी बाबुल की दुआ.
रडतो नाही मन आतून तर तुला अशी अशी खूप असं वाटत असेल काय काय करेल मी, काय काय नाही.
तुला माहिती आहे ना मी काय करणार आहे, तुला माहिती आहे.
<laughs> काय करणार आहे?
That's it.
नाही, प्रणवला खूप सारा अभ्यास करायचा, नाही तर प्रणव सोबतच आला असता.
दोन दिवस तर ऑफिस असते माझं. मी आज मंडे ट्युजडे ऑफिस करून मी वेनसडे टू संडे तिथे राहत असतो. बट कसं आहे, यांच्यासोबत अभ्यास नाही होत माझा.
येस येस.
थोड्या थोड्या वेळाने प्रणव डॅडी
आणि थोडा थोडा वेळ डॅडी काय रे, आम्हाला करमत नाही तुझ्याशी.
सावली नाही का?
चला तर आम्ही पोहोचलेलो आहे क्लिनिकमध्ये. कोविडच्या वेळेस पण आम्ही इथेच आलेलो होतो. ट्रस्टेड डॉक्टर आहे आमचे ते, डॉक्टर अमित कोहळ. कबूल की दुआएं.
माझी नाही, तुझी.
हो, माझीच होत आहे ना. तुम्ही तर खुश आहे बाबा. तर दीपाली जात आहे भंडाऱ्याला.
एवढं उचलल्यावर परत झाला पसारा.
जाऊ दे, पाहतो.
खूप कमी सामान आणलं का तुम्ही?
हा.
पाहतो.
कुठे चालले तू? मी नाही येत आहे.
काय झालं?
Where are you going? कुठे जात आहे?
आजीकडे. तुम्ही कधी येता?
येतो ना मी विकेंडला.
चला.
गेलो ना, गेलो ना.
किसी देऊन द्या डॅडीलाच या ना.
किती गेलो.
बापरे.
म्वा. येतो मी लवकर लवकर. ओके.
हा, अरे न्यू न्यू घेतली.
इकडे खाली.
क्यूट आहे, तुझ्यासारखी आहे.
घेतली आहे.
हो, तुझ्यासारखीच आहे ती, क्यूट. तुम्ही दोघींनी तर सेम सेम कपडे घातले ना.
हो हो चलो, Bye bye.
चलो, बाय बाय.
रडतो आता घरी जाऊन.
<laughs> चल बाय. काल घरी आली, जेवण केलं आणि मग त्याच्यानंतर आम्ही झोपलो. मी काही शूट नाही केलं. आणि जेव्हापासून आम्ही घरी आलो तेव्हापासून जियाना बघा, जियानाने घातले विहिकाचे कपडे.
आजीकडे, आजीकडे. हा हा कॅच कॅच कुठे जाते ते कॅच मागे.
ह्या दोघींचं असंच सुरू आहे. ती आजीला सोडतच नाही आहे. रात्री पण तिने भरपूर त्रास दिला. तिला प्रणव पाहिजे होता, because रोज ती झोपते तर तिला प्रणव पाहिजे असतो झोपायसाठी.
तर येस, असं आहे. आणि मस्त आराम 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 असं सुरू आहे. असं वाटलं होतं खूप आराम करेल, पण जियाना सकाळी सात वाजता पहाटे उठली आणि मम्मा उठ मम्मा उठ सुरू होतं तिचं. आणि अशी घरी ती नऊ साडेनऊपर्यंत झोपते की माझा स्वयंपाक झाल्यानंतर मला तिला उठवावं लागते.
येस, ते इथे झालं असं आहे की घरचे चालू होतं रिनोव्हेशन, पेंटिंग, त्याच्यामुळे सगळं वायफायचं त्यांनी कनेक्शन पेंटर दादांनी सगळं काढून फेकलं. आता परत रिवर्क सुरू आहे, तर मे बी बाय इव्हनिंग इथला वायफाय स्टार्ट होईल परत आणि मग मी सगळे व्लॉग्स मी सगळे अपलोड करेल.
जसं प्लॅन केला होता, मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये पण बोलली, प्लॅन तर भरपूर काही करून आली होती, पण जियानामुळे एक्झिक्यूट नाही होत आहे काहीच. इवन ती कोणाच आम्ही बोलू पण नाही शकत आहे, ती सतत रडते, माहिती नाही गरम होते, बोर होते, काय आहे माहिती नाही. पण जर घराबाहेर घेऊन गेला की ती व्यवस्थित राहते, छान खेळते. अदरवाईज फोनवर ते सुरू आहे की डॅडीकडे जायचं. तर येस, प्रणव लवकर येणार आहे आम्हाला घ्यायला आणि मी इथे एट टू फिफ्टीन डेज राहणार होती, पण maybe by next coming week आम्ही घरी निघून जाऊ परत. त्याच्याचमुळे व्लॉग्स पण शूट करता येत नाही, because सतत ती हातात असते, घेऊन राहा तिला बसल्यावर आणि ती कंटिन्यू रडत असते. तर घरचे पण सगळे जरा शांत आहे आणि ह्याच विचारात आहे की एक्झॅक्टली तिला झालं काय आणि होत काय आहे. तर येस, आता तिला आम्ही बाहेर घेऊन चाललो आहे सगळे, हाट बाजारला घेऊन जाऊ आणि बघू बाहेर अजून कुठेतरी पॉसिबल जिथे राहील तिथे तिला घेऊन जाऊ. तर चला मग आम्ही कुठे कुठे जाऊ बाहेर हे सगळं तुमच्याबरोबर मी आज शेअर करेल.
तुझ्या मम्मा
बाहेर जायचं आणि जियानाने बघा काय लावलं. जियाना बघू बघू तू काय लावलं, इकडे वर बघ, मम्माकडे बघ. आहा, आजीची टिकली लावली तू. हो <laughs>
छान छान ये बेटू, चला बरंच आहे.
चल चल, ती काढून घे ना आता. हो हो हो.
आणली म्हणते का बेटा?
आणि ही बघा आजीला काही सोडत नाहीये.
डोक्याला लागेल. हा चल बेटा. बस पोऱ्याचं का करायचं आहे मला, नातनी माया आहे म्हणता काही नाही.
काय मम्मी काय परत म्हण, म्हण नाही म्हण, परत म्हण. मम्मीचा हा डायलॉग ऐकूनच घ्या आता सगळे. म्हणजे रोशुताई आणि मी आम्ही फ्रस्ट्रेट झालो हिच्या डायलॉग मुळे. मम्मी म्हण परत म्हण. मम्मीचं असं म्हणणं आहे मुलींचं काय करायचं आहे, जे काही आहे ते माझ्या नातनी आहे. मग आपण कुठे उडत जायचं ग?
तेच तर, आम्ही कुठे बघायचं?
हा म्हणजे ह्या दोघींना तिकडे पण आजी आजोबांचं प्रेम, इकडे पण हा, आणि आम्ही उडायचं असं असते.
दे ताली, दे ताली, दे ताली. आजी आजोबांचं प्रेम, तेच तर. आम्ही मोठं झालोय की नाही?
एवढं पण मोठं नाही व्हायचं होतं पण मला.
नाही, मोठं पण झालं तरी आई वडिलांचं प्रेम ते आई वडिलांचं प्रेमच असते ना.
अगं तर बिना प्रेमानं आहे का तुम्ही? तुम्हालाही आहे, पण तुमच्यापेक्षा जास्त आता माझ्या नातनी.
हो. आणि इथे आता सुरू झाला गोंधळ परत.
दुसरी
टिकली विकायला लावायची.
नको.
काय बाबा चालायचं का?
चलायचं.
अजून टिकली लावून देऊ.
हो लावून घे बाबा, लावून घे.
अगं लावली आहे ना, बस.
मम्मीला मम्मा टिकली तिथे मी लॉक करते.
मी नाही लावत, मी लावतच नाही.
एसी वाढून फिश आली ना फिश.
हो. Fish chicken.
<laughs> खाशील तू? खाशील का? आणली तुझ्याकरता फिश आणली मी.
हो म्हण, हो म्हण.
<laughs> हो.
चला चला बेटा.
हा, काटलो.
हो.
वाढून, एसी वाढून द्या.
काय घ्यायचं तुला? दीदी घ्यायची आहे? दीदी कशी घ्यायची? हा बरं, दीदी घेऊ. ती छान असते, मलाही घ्यायची अशी.
हो ना.
ऑनलाईन ऑनलाईन मिळतं ना अमेझॉनवर वगैरे अवेलेबल आहे.
हो. होती का?
हो, आहेत आहेत.
अरे वीक आहे यार, रुको ना भैया.
वी का काय
नंतर बघू काय आहे तर. काय आहे ग दीपाली?
काय राहू शकते का डॉल? ती छान नाहीये,
अगं पण ते किती महाग आहे दीपाली.
ती पण छान नाहीये.
ठेव तू, नंतर बघू आपण. चल ठेव.
आपण दुसऱ्या शॉपमध्ये बघू, है ना ग?
हा, छान वाला शॉप मध्ये दे जियाना. हे होतं तुझं तर फेकलं मी.
पण ते
हे आहे दीपाली, ते प्लास्टिक वाला जे तू म्हणत आहे बघ.
हा हा हँडवॉश.
हा,
हा हो, छान आहे.
हे वाला कसं राहते हे? हे नाही ना, मी ना ते नयाच असं बघितलं होतं ब्राऊन कलरचं बाथरूम मध्ये लावायला छान होतं.
हम्म का?
ते ब्राऊनच कलरचं पाहिजे.
बॉस बास्केट होती पूर्ण म्हणजे.
स्माइल. काय घेते? काय घेते? दीदीला कसं घेणार बेबी? चला झोपली.
कुठली?
आणि आता आलोय आम्ही ट्रेंड्स मध्ये. बघू जर काही आवडलं. आम्हाला नागपूरचं सोडून इथलं ट्रेंड्स आवडतं, कलेक्शन छान असते.
कारण इथलं खरंच कलेक्शन खूप छान आहे. म्हणजे मी नागपूरमध्ये किती याच्यामध्ये गेली आहे पण असं कलेक्शन नाही.
काय असं कलेक्शन नाही मिळत. जियाना, तुला काय पाहिजे? हं?
हा, ते वन पीस ब्लू वाला
ते बघ जियाना आणि विका बघ.
ते बघ. कोणता हा छान वाटत.
आवडलं तुला? तुला ते आवडलं बघ. ए बडी मम्मा, मला
तू घे ना, तू घेऊन जा, घे. घे ना तर तू घे बेटू, घे घालून बघ ना ग तिला. तू तू
तुला आवडलं का ते?
टुटू नाही घ्यायचं
हा, कुठे घालावं लागतं ते? कुठे घालावं लागतं?
काढून घे दादा, राहू दे. पाहू नंतर नंतर.
असं असं घालावं लागतं?
नाही गं मम्मी,
टुटू घालावं लागतात. बरं
लगेच तयार नाही आता, कम्फर्टेबल झाली पाहिजे.
चल मग आपण दुसऱ्या ठिकाणी बघू, अजून पुढे बघू. मम्माला नाही आवडली ती. मम्माला नाही आवडली ना? पण मम्माला नाही आवडली ना ती, मग कसं घेणार?
पायात राहिली आहे मॅम त्यांच्या.
हा, काय आवडलं का तुला? काय घ्यायचंय? पिंक मम्मा, पिंक. बरं चल चल आपण बघू, चल. तिला घरी घालायला घेऊन देऊ. बरं तिला घेऊ दे. कुठलं आवडलं? मम्मी हे घरी घालण्यासाठी नाही आपण. नाही ते नाही ते.